स्वानंदीचं ऐकून Samar काढणार तिच्या नावाची आपल्या हातावर मेहेंदी. Samar स्वानंदीचा मेहेंदी सोहळा रंगणार. veen doghatli hi tutena या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड असणार आहे मेहेंदी सोहळा विशेष भाग, जिथे आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे रोहन आणि स्वानंदीचा मेहेंदी सोहळा तर दणक्यात पार पडतो, तर दुसरीकडे अधिराचा मेहेंदी सोहळा आहे, ज्यासाठी Samar आणि निकिताने सगळी तयारी केलेली आहे. याबद्दल Samar अधिराला सांगतो, पण अधिरा समरलाही म्हणते की नुसतं मीच नाही मेहेंदी काढणार, तू सुद्धा मेहेंदी काढायची आणि जर तुला काढायची नसेल ना तर तसं मला सांग, मी म्हणजे नंदुताईला फोन करून सांगते. आणि Samar तिला म्हणतो की हो, मी मेहेंदी काढणार नाही. लगेच अधिरा स्वानंदीला फोन लावते आणि तिला समरची कंप्लेंट करते. तिला म्हणते की मेहेंदी सोहळ्याचा हा एवढा मोठा कार्यक्रम आहे, लग्न आहे आणि दादा मेहेंदी काढायला तयार नाही, तूच त्याला समजव, तुझंच दादा ऐकेल म्हणून. आणि तसंच काहीसं होताना दिसतं. इकडे स्वानंदी समरला सांगते की तुमच्या घरातला हा गोड हट्ट, हा लाडोबा आता आमच्या घरी येणार आहे, त्यामुळे तिचे हे काही थोडेसे हट्ट आहेत ते तुम्ही आता पूर्ण करूच शकतात, तिच्यासाठी का होईना तुम्ही मेहेंदी काढा. आणि स्वानंदीचे हे शब्द ऐकून Samar मेहेंदी काढायला तयार सुद्धा होतो. त्यानंतर तो मेहेंदी काढायला बसतो आणि स्वानंदीच्या नावाची मेहेंदी स्वतःच्या हातावर काढतो. तर सध्या तरी स्वानंदी आणि समरचं नातं सुद्धा अधिरा रोहनच्या या नात्यासोबत खूप गोड असं फुलताना दिसतंय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हा मेहेंदी सोहळा, हा लग्न सोहळा किती रंगत आणतोय. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.